तर मी आज घेऊन आलेली आहे माझं मंगळसूत्रांचं कलेक्शन. तर हे इकडले आहेत, हे लॉंगमध्ये आहेत आणि हे शॉर्टमध्ये. तर सर्वात पहिले गोल्डमध्ये, हे माझं गोल्डचं मंगळसूत्र आहे, वाटी मंगळसूत्र. तर हे खूप माझं फेवरेट आहे. हे छोटं तीन ग्रॅमचं मंगळसूत्र आहे आणि हे मागचे मणी आहेत, हे एक दीड ग्रामपर्यंत असतील. तर हे वेगळे घेऊन मी तयार करून घेतलेलं आहे आणि खूप नाजूक आहे, दिसायला खूप छान दिसतं. ड्रेस, साडी आणि कशावरही सूट होतं. वेस्टर्न कपडे म्हणा, कोणते काही पण साडी कशावरही सूट होतं. तर महाराष्ट्रामध्ये हे स वाटी मंगळसूत्र हे प्रत्येकाकडेच असतं, तर म्हणून मी हे घेतलेलं आहे. आणि नंतर हे आहे माझं शॉर्ट गंठन, नॉट्स आहे, इथे एक नॉट दिलेली आहे आणि इथे छोटे छोटे काळे मणी आहे या डिझाईनमध्ये. इथे छोटे छोटे हार्ट आहे, वरती साखळी आहे आणि इथे हे कोंडा. तर हे पण माझं खूप फेवरेट आहे. हे पण तुम्ही कशावरही घालू शकता, ड्रेस, साडी कशावरही सूट होतं. तर हे पण गोल्डचं आहे आणि हे दीड तोळ्यापर्यंत आहे. तेव्हा सोनं पास पासष्ट हजार होतं तेव्हा घेतलेलं आहे मी, ते केलेलं आहे. आणि हे माझं लग्नातलं मंगळसूत्र आहे, लॉंगमधलं. हे लॉंग आहे पण तरी पण ते थोडंसं शॉर्टच झालं, ते जरासं इथपर्यंत पाहिजे होतं, म्हणजे ते घातल्यावर थोडंसं वरती येतं, शॉर्ट होतं ते. तर हे माझ्या सासरच्या तिथे लग्नाच्या वेळेसच केलेलं आहे. त्यावेळेस मीच काही गेली नव्हती, त्यामुळं ते त्यांच्या मनानेच केलेलं आहे. तर डिझाईन वगैरे खूप छान आहे. तर हे किती तोळ्याचं आहे ते नक्की माहिती नाही, पण छान आहे. आणि हे आपले साधं दोनशे रुपयाला, फक्त दोनशे रुपयाला घेतलेलं आहे मी. आणि साडीवर खूप छान दिसतं घालायला. इथे हे छोटे मणी आहेत, काळे मणी परागमध्ये गुंतले असे गुंफलेले आहेत, गुच्छ केलेला आहे. आणि इथं खूप दाटसर ही पाच सहा पदराची आहे काळी मण्याची पोत. तर खूप छान दिसते ही पण साडी, साडीवर खूप छान दिसते. एक शॉर्ट आणि त्यावर एक लॉंग. तर मी हे एक नकली पोत आहे तयार करून घेतलेली, पण कोणी म्हणणार नाही ही नकली असेल म्हणून, कारण जे सोनं ओळखतात त्यांनाच ओळखायला येते फक्त. हे जे मंगळसूत्र मी वेगळे घेतलेले आहेत आणि हे मणी पण याचा कलर वगैरे काहीच जात नाही, खूप छान निघले. तर मी हे हे वेगळे घेतलेले आणि मणी वेगळे घेऊन हे तयार करून घेतलेली आहे, लॉंग पोत घेतलेली आहे. तर ही एवढी मला काही आवडत नाही, तरी पण एखाद्या वेळेस, पण ही माझी फेवरेट आहे.
सर्वात जास्त मला ही आवडते लॉंगमधून. ही पण नकलीच आहे, पण हे गॅरंटीचे आहे. तर याची डिझाईन खूपच सुंदर आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने. मला यातले अशी सोन्याचीच करून घ्यायची आता, खूप छान दिसते आणि खूप छान दिसते घातल्यावर तर खूप छान. इथे दोन दोन मणी टाकलेले आहे आणि हे पूर्ण साखळीमध्ये ही. आणि हे आपलं साधं कधीतरी ड्रेसवर. आणि बस एवढंच. आणि एक जी पोत आहे माझी आणखी, तर ती माझ्या माहेरीच विसरलेली आहे मी. सोन्याची त्याला दोन मणी हे आहे, छोटंसं पेंडंट आहे आणि काळ्या मण्यात आहे ती. आणि ही एक माझी सगळ्यात फेवरेट ही आणि ही आहे. हे दोन मी रेग्युलर घालते. तर ही अशी आवडली का कोणाला जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा माझी कोणती पोत तुम्हाला आवडली म्हणून. बाय.